आता अनारसे कधीच फसणार नाहीत, इतकेच कुरकुरीत आणि खुसखुशीत आहेत ना, अजिबात तेलात न विरघळणारे एकदम सोप्या पद्धतीने मी आज सांगणार आहे रेशनच्या तांदळापासून मस्त असे अनारसे कसे बनवायचे. तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी रेशनचे जे, जे जुने तांदूळ असतात ते मी घेतले आणि छान स्वच्छ निसून घेतले. तर या वाटीने मी दोन वाट्या इतके तांदूळ घेतले. या तुम्हाला जर जास्त हवं असल्यास तुम्ही जास्त एक्स्ट्रा तांदूळ तुम्ही घेऊ शकता. तर हे तांदूळ आपल्याला स्वच्छ असे तीन ते चार वेळा आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचे. तर इथे मी तीन ते चार वेळा स्वच्छ असं पाणीने जे आहे ते तांदूळ ते धुवून घेतले. म्हणजे यातून स्वच्छ असं पाणी निघायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला जे आहे ते तांदूळ छान असे धुवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता एकदम क्लीन जे आहे ते पाणी दिसतंय तांदूळामध्ये टाकलं. तर हे तांदूळ आपल्याला तीन दिवस भिजत घालायचे, म्हणजे आजचा दिवस सोडून पुढचे तीन दिवस हे आपल्याला भिजत घालायचे व यातलं रोज रोज आपल्याला पाणी जे आहे ते चेंज करायचं आहे दर दिवशी. तर इथे तीन दिवसानंतर मी छान असे बघितलं तर छान असे तांदूळ जे आहे ते भिजले गेले आणि आंबलेसुद्धा गेले. तर या तांदळातलं आपल्याला सगळं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं व एका चाळणीवरती हे पान तांदूळ जे आहे ते आपल्याला पसरवून द्यायचे. तर इथे मी खाली एक प्लेट ठेवली व यावरती तांदूळ जे आहे ते चाळणीवर मी पसरून घेते, म्हणजे यातलं एक्स्ट्राचं अजून जे पण काही पाणी असेल ना ते सगळं काही निथरून जाईल. चाळणीवरचं सगळं काही जे पाणी आहे ते छान असं निथरले गेले आहे व तांदूळ जे आहे ते सगळे छान असे कोरडे झालेत. तर इथे मी एक कॉटनचा कपडा जो आहे तो आथरून घेते. आपल्याला हे तांदूळ जे आहे कॉटनच्या कपड्यावरती सुकत घालायचे. उन्हामध्ये आपल्याला हे तांदूळ अजिबात नाही वाळवायचे व फॅन खाली सुद्धा नाही. अगदी रूम टेम्परेचरवरती आपल्याला फॅन व ऊन न वापरता हे तांदूळ जे आहे वा वाळवून घ्यायचे. जास्त कडक पण नाही वाळवायचे, अगदी दोन ते तीन तास छान असे सुकवून द्यायचे कॉटनच्या कपड्यावरती. दोन तीन तासानंतर आपण चेक करून बघूयात, हाताला एकही तांदूळ जो आहे तो चिटकत नाही आहे, म्हणजे तांदूळ जे आहे ते छान असे सुकल्या गेले. जास्त कडक पण नाही वाळवायचे, नाहीतर काय होतं मिक्सरमधून बारीक अशी पिठ्ठी दळता येत नाही आपल्याला तांदळाची. तर इथे मा तांदूळ जे आहे ते छान असे सुकले गेले व आतून थोडासा ओलसर ओलसरपणासुद्धा आहे. तर आता आपण हे लगेचच छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून या तांदळाची पिठ्ठी जी आहे ती आपल्याला करून घ्यायची. मोठं भांडं घेतल्यास ना थोडंसं जाडसर राहू शकतं, म्हणजे छोट्या भांड्यामध्ये पटकन निघतं आणि बारीकही होतं. तर इथे मी अगदी बारीक अशी पिठी जी आहे ती करून घेतली तांदळाच्या पिठाची व मैद्याच्या चाळणीने आपल्याला ही पिठी जी आहे ती चाळून घ्यायची आहे. वरचं एक्स्ट्राचं जे पण काही उरलेलं असतं, जाडसर असतं, ते लगेचच पुढच्या बॅचमध्ये मिक्स करून आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपण शेवट काढू असं नाही म्हणायचं, लगेचच दुसऱ्या तांदळामध्ये हे मिक्स करायचं व लगेचच काढून घ्यायचं. नंतर काय होतं, ते जास्त ड्राय होतं आणि लवकर निघत नाही. तर मी याच पद्धतीने सेम जी आहे ती पिठी जी आहे ती छान अशी बनवून घेतली व लगेचच चाळून घेतली. थोडंसं दोन तीन चमचे तांदळाचं जाडसर असं पीठ उरलेलं होतं, तर ती ते मी यामध्ये नाही टाकलेलं, साईडला टाकून दिलं. छान अशी आपली अगदी बारीक अशी तांदळाची पिठी जी आहे ती तयार झाली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. मावेल तितकं गूळ आपल्याला ॲड करायचा, जास्त एक्स्ट्राचा गूळ नाही टाकायचा. तर इथे हाताने अगदी सहजरित्या कुस्करला जातो तो गूळ आपल्याला यामध्ये घ्यायचा, जास्त कडक पण नाही घ्यायचा. तर या पद्धतीने हाताने अगदी सहज जो आहे तो गूळ जो आहे तो मेल्ट होतोय. तर इथे मी अद्रक किसायच्या किसणीने जो गूळ जो आहे तो छान असा किसून घेते. म्हणजे याने काय होतं, गूळ जो आहे तो इव्हनली बारीक होतो, कुठं जाडसर खडे वगैरे राहत नाही, याने अगदी बारीक होतो. तर इथे मी एक छोटासा गोळा जो आहे तो गुळाचा तो किसला आहे आणि पूर्ण एकजीव करून घेणार आहे. मग दुसरा गोळा जो आहे तो गुळाचा यामध्ये ॲड करणार आहे. तांदळाच्या पिठ्ठीला एकदम कणाकणाला गूळ जो आहे तो लागला गेला पाहिजे, इतपत आपल्याला मिक्स करायचं आहे. तर इथे मला अजूनही कोरडं वाटत होतं, मला अजूनही गु वाटत होतं की गूळ यामध्ये घालावा, तर मी लगेचच इथे दुसरा गोळा जो आहे तो यामध्ये मिक्स करून घेते. दुसऱ्या गुळाच्या गोळ्यामध्ये छान असं पीठ जे आहे ते ओलसर झालेलं होतं. तर याला लगेचच आपण जास्त अजून गूळ जो आहे तो ॲड न करता याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं व लगेचच हे जे आहे एकजीव होतं व थोडंसं ओलसर होतं अजून. तर बघू शकता मिक्सरच्या भांड्यामधून काढल्यावर अगदी पिठासारखा गोळा जो आहे तो बनवून तयार होतो आणि यामध्ये आणि यामध्ये तुम्ही फरकही बघू शकता. तर याच पद्धतीने आपल्याला एक दोन मिनिटभर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पीठ जे आहे ते छान असं फिरवून घ्यायचं आहे. इथे आपलं झटपट असं अनारशाचं पीठ जे आहे ते छान असं तयार झालं आहे. तर आता हे आपल्याला एक दिवसासाठी छान असं फर्मेंट करायला ठेवायचं, म्हणजे अन अनारसे जे आहे ते अगदी जाळीदार असे बनतात. तर आता हे आपण एक दिवसानंतर चेक करून बघू अनारशाचं पीठ. दोन दिवसानंतर मी इथं अनारशाचं पीठ जे आहे ते चेक करते. तर तुम्ही बघू शकता छान असं पीठ जे आहे ते मस्त असं मुरल्या गेलं आहे. आता याचे आपण लगेचच अनारसे जे आहेत ते बनवून घेऊ. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
तुम्ही हे अनारशाचं पीठ पाच ते सहा महिनेसुद्धा स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये. लागेल तेव्हा थोडंसं पीठ घ्यायचं व त्याचे अनारसे बनवायचे असंही करू शकता. हे पीठ जास्तीत जास्त दिवस टिकतंसुद्धा. तर मी इथे थोडंसं पीठ जे आहे ते बाजूला काढलं व बाकीचं पीठ जे आहे ते ठेवून दिलं. मला वाटेल तेवढं मी तेव्हा मी याचे अनारसे बनवून घेईल. तर इथे मी सगळं पीठ जे आहे ते छान असं कुस्करून घेते हाताने व यामध्ये अगदी अर्धा चमचाभर इतकं दूध घालते. आपल्याला पाणी वगैरे यामध्ये ॲड नाही करायचं. मला थोडंसं निब्बर वाटत होतं म्हणून मी यामध्ये दूध जे आहे ते ॲड केलं आहे. जर तुमचं पीठ परफेक्ट झालेलं असेल तर दूध वगैरे ॲड करायची गरज नाही आहे. छान असं मी नॉर्मली दूध टाकून जे आहे ते छान असं अनारशाचं पीठ जे आहे ते करून घेतलं आहे. तर आता आपण याचे लगेचच अनारसे जे आहेत ते वळून घेऊ. मी इथे एक लाकडी पोलपाट घेतला आहे व त्यावरती मी खसखस टाकते. हाताला तेल किंवा तूप लावायचं अग व अगदी पेढ्यासारखा आपल्याला गोळा याचा घ्यायचा व बोटाच्या मदतीने छान असा खसखसवर टाकून अनारसा जो आहे तो पसरवून घ्यायचा. बघू शकता अगदी जास्त पातळही नाही करायचा व जास्त जाडही नाही करायचा. आणि दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही बोटावर या पद्धतीने मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही बोटावर सुद्धा अनारसे जे आहेत ते बनवू शकता. बघू शकता अगदी सहज जो आहे तो अनारसा बनला जातोय. आणि तिसरी पद्धत म्हणजे हातावरच्या हाताच्या तळव्यावर सुद्धा तुम्ही या पद्धतीने अनारसा जो आहे तो थापवून बनवू शकता. अगदी छान व पातळ असा अनारसा जो आहे तो बनला जातोय. तर तर या तीन पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तिन्ही पद्धती खूप जास्त सोप्या आहेत. तर एकीकडे मी तेल जे आहे ते तापवण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आपण आता लगेचच अनारसे जे आहेत ते तळून घेऊयात. तेल मध्यम गरम असावं व गॅस जो आहे तो अगदी कमी असावा, म्हणजे अनारसे अगदी कुरकुरीत व खुसखुशीत होतात. तर जो खसखस लावलेला भाग आहे तो आपल्याला या तेलाच्या वरच्या भागावरून सोडायचा व अनारशाला आपोआप अलगदपणे वरती येऊ द्यायचं, तेव्हाच अनारशाला छेडायचं आहे. आणि झाऱ्याच्या मदतीने यावरती थोडं थोडं तेल लोटून छान असा अनारसा जो आहे तो तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने अनारशावरती तेल जे आहे ते लोटते व अगदी अनारसा सहजरित्या तळल्या जातोय. तर याच पद्धतीने मी सगळे अनारसे जे आहेत ते तळून घेतले व चाळणीवरती आपल्याला हे उभे ठेवायचे, म्हणजे सगळं तेल जे आहे ते निथरून जातं. आणि चाळणीखाली एक ताट जरूर ठेवा. जर तर तुम्हाला कसा वाटला आजचा अनारशांचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एकदा माझ्या या पद्धतीने अनारसे नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे, जास्तीची वेळ न घेणारी, नो फेल रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. पुढची रेसिपी तुम्हाला कुठली बघायला आवडेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा.